बातमी सांगलीमधून. तुकाराम बाबांनी घेतली जिल्हाधिकारी सीईओंची भेट. युवा प्रशिक्षणार्थींच्या मानधनाचा प्रश्न मार्गी लावण्याची केली मागणी. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांचे मार्गदर्शन. सांगली जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या शिक्षण विभागाने युवा प्रशिक्षणार्थी यांना जी पाच महिन्याची मुदतवाढ मिळाली, त्या केलेल्या तांत्रिक चुकांचा फटका प्रशिक्षणार्थी यांना बसला आहे. चूक दुरुस्त व्हावी तसेच रखडलेले मानधन द्यावे या मागणीसाठी युवा प्रशिक्षणार्थींच्या प्रश्नासाठी लढणारे चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांची भेट घेतली. दोन्ही अधिकाऱ्यांनी बाबांच्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देत तांत्रिक दुरुस्ती सुधारून घेऊ व मानधन लवकरात लवकर मिळावे यासाठी प्रयत्न करण्याचीही ग्वाही दिलेली आहे.
आता हे जे मुलं आहेत हे जे मुलं आहेत महाराष्ट्रामध्ये एक लाख चौतीस हजार मुलं आहेत, त्यामध्ये एक लाख चौतीस सरकारी आस्थापनामध्ये तीस ते पंचवीस हजार मुलं त्या ठिकाणी काम करतात. ह्या मुलाला अकरा महिने तर मानधनावरती घ्यायला काय अडचण आहे? एकीकडे तुम्ही सरकारी मुलांना जे माणसं डिपार्टमेंट रिटायर झाले आहेत, जे मास्तर लोक रिटायर झाले आहेत, अनेक डिपार्टमेंट रिटायर झाले आहेत, त्या प्रत्येक माणसाला पुन्हा तुम्ही कामावर घ्यायला, एकीकडे पेन्शन पण देणार, पगार पण देणार. हे जर होत असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. माझी सरकारला विनंती आहे, ह्या मुलांना वाऱ्यावर सोडू नका, यांचा पुन्हा एकदा जी आर काढा, या मुलांना आहे त्या ठिकाणी मानधनवरती घ्या. हे मुलं काम करायला तयार आहेत, पण ह्या मुलाला मोकळं वाऱ्यावर सोडू नका. माझी सरकार मायबाबाला हात जोडून विनंती आहे, माझी विनंती आहे, तुम्ही काही करा, कसंही करा, एवढे ज्यांचे पगार थकले ते पगार घ्या, जेवढे प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, एवढी माझी सरकारला विनंती आहे. आणि जर हे जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये सरकारला ह्या मुलांच्या रोषाला सामोरे जावं लागेल.